STAR INDIA NEWS Marathi news चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये असणारे नांगोळे या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्ताने राजमाता बैलगाडी संघाच्या वतीने भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. देवाभाऊ केसरी 2025 या नावाने बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले असून या बैलगाडी शर्यतीसाठी हजारोच्या संख्येने बैलगाडी शर्यत शौकीन तसेच चालक मालक यांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकामार्फत करण्यात आलेले आहे. या बैलगाडी शर्यतीसाठी जनरल अ गटामध्ये 5,55,555 रुपयेचं प्रथम बक्षीस असून जनरल ब गटासाठी 1,05,055 रुपये तर आदत गटासाठी 15,555 रुपये बक्षीस ठेवण्यात आलेले आहे. सदरचे हे ग्राउंड जे आहे नांगोळे या ठिकाणचे, तर ते असं ग्राउंड आहे की कोणत्याही ठिकाणी तुम्ही थांबा तर तुम्हाला स्टार्ट टू एंड बैलगाडी शर्यत पाहण्यास मिळेल. जिथून बैलगाडी स्टार्ट होतात, सुरुवात होते, म्हणजे कुठल्याही ठिकाणी होते ग्राउंडमधलं, तर त्या ठिकाणाहून जिथून बैलगाडी जाऊन रिटर्न परत येते तर त्या ठिकाणापर्यंत तुम्हाला पूर्णपणे आखो हाल बघायला मिळेल. तो असं एक ग्राउंड आहे की पूर्ण शर्यत ह्या ठिकाणी दिसते. असे दोनच ग्राउंड आहेत सांगली जिल्ह्यामध्ये, एक खंडेराजुरी व नांगोळे या ठिकाणी. तरी या बैलगाडी शर्यतीसाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकामार्फत करण्यात आलेले आहेत. स्टार इंडिया न्यूजसाठी लक्ष्मण सनगर, कवठेमहांकाळ, नांगोळा.